चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय चालू घडामोडी आणि आपल्याला march दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडीवरचे पंचवीस प्रश्न या ठिकाणी बघायचे. आजच्या या सेशनमध्ये तुम्हाला पीडीएफ मी देणार आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करावा लागेल. abhyas katta ॲपचा हा लोगो आहे. प्ले स्टोअरला जा, abhyas katta असं सर्च करा, तिथून डाउनलोड करा किंवा आपल्या युट्यूब व्हिडिओच्या खाली कुठेही तुम्हाला ही लिंक भेटेल. नवीन बॅचेस चालू आहेत abhyas katta ॲपवर. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. अत्यंत महत्वाचे असे हे पंचवीस प्रश्न आगामी काळातल्या एमपीएससीचे एक्झाम, सरळ सेवेचे एक्झाम, टीसीएसचे एक्झाम सगळ्या ठिकाणी. प्रश्न आहे दोन हजार पंचवीस march मध्ये महाराष्ट्रातील कोणत्या महामार्गाचा शेवटचा टप्पा पूर्ण झाला? बघा, शेवटचा टप्पा. आणि मुंबई ते नागपूर प्रवासाचा कालावधी जो होता तो आठ तासांवर आला. मला वाटतं महामार्ग चुकणार नाही, सगळ्यांना हे माहित आहे. पुणे मुंबई एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग, नाशिक भिवंडी महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग. आम्ही या महामार्गाला कोणाचं नाव दिलंय असा एक वेगळा प्रश्न तुमच्यासाठी इथे तयार होतो आणि तुम्ही त्याचं उत्तर देणार आहे. समृद्धी महामार्ग असं याचं नाव आहे. बघा, एकूण लांबी किती असा एक प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. जनरल आहे, आला पाहिजे. तुम्हाला अर्थसंकल्पावर सुद्धा आम्ही एक पंचवीस प्रश्नांची टेस्ट बनवलेली आहे, त्याच्यावरचं ते आपण एक वेगळं सेशन घेऊया. बघा, कोणत्या नवीन महामार्गामुळे नाशिक ते भिवंडी प्रवासाचा कालावधी फक्त दोन तासावर आलेला आहे? बघा बरं का, महामार्गांवरचे प्रश्न, पायाभूत सुविधांवरचे हे पहिले दोन प्रश्न, पुढे इतर टॉपिकही कव्हर होतील. नाशिक भिवंडी, समृद्धी, नाशिक मुंबई, पुणे नाशिक महामार्ग. प्रश्नामध्येच उत्तर आहे, प्रश्नामध्येच उत्तर आहे. नाशिक भिवंडी महामार्ग जो आहे हा एक स्वतंत्र महामार्ग झालेला आहे. कोणत्या पुलाच्या उत्तरेकडील मार्गिकेचं उद्घाटन झालं ज्यामुळे ठाणे खाडीवरील वाहतुकीचा भार कमी झालेला आहे? बघा, कोणता पूल आहे ज्याच्या उत्तरेकडील मार्गिकेचं उद्घाटन होत आहे? ठाणे खाडी पूल एक, दोन, तीन, चार. किती नंबरचा पूल आहे ज्याचं उद्घाटन होतंय? थोडासा मुंबई मुंबई उपनगराशी संबंधित हा प्रश्न तुमच्या समोर आहे. ठाणे खाडी पूल तीन याचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये जी ट्वेंटी परिषदेचं आयोजन march मध्ये करण्यात आलंय होतं? ओके, महत्वाचा एक आंतरराष्ट्रीय स्वरूपाची या ठिकाणची ही बैठक झालेली आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक. कोणत्या शहरामध्ये? मुंबई शहरामध्ये, राजधानी महाराष्ट्राची, त्या ठिकाणी ही बैठक होते. महाराष्ट्र सरकार आहे कोणत्या योजनेअंतर्गत महिलांना सार्वजनिक वाहतूक वाहतुकीमध्ये सवलत देत आहे? बरं, किती टक्के सवलत आहे महिलांना? महत्वाचं आहे. महिला सन्मान योजना, शक्ती स्मार्ट कार्ड योजना, महिला सुरक्षा, जननी सुरक्षा योजना. प्रश्न क्रमांक पाच तुमच्या समोर आहे. बघा कोणती, त्या योजनेचं नाव आहे शक्ती स्मार्ट कार्ड योजना. जे बस भाड्यामध्ये सूट आहे त्यासाठीची जी योजना आहे शक्ती स्मार्ट कार्ड योजना असं त्या योजनेचं नाव आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहराला स्मार्ट सिटीचा पुरस्कार भेटतोय march दोन हजार पंचवीस मध्ये? बघा बरं, स्मार्ट सिटी पुरस्कार भेटणार शहर कोणतं? पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद. प्रश्न क्रमांक सहा तुमच्या समोर आहे. कोणत्या शहराला भेटतोय? तर पुणे शहराला हा पुरस्कार भेटतो आहे. मराठी खेळाडू आहे ज्याला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित केले जात आहे march दोन हजार पंचवीस मध्ये रोहित शर्मा, ऋतुराज गायकवाड, स्मृती मंधाना, अजिंक्य रहाणे राज्य क्रीडा पुरस्कार. मला वाटतं सगळे प्रश्न अत्यंत महत्वाचे. मॅक्झिमम सेशन मी घेणार आहे. चालू घडामोडीचं तुमचं काही सोडणार नाही, हे कशाच सोडत नाही. मराठीचं तेवढंच घेतोय, इंग्लिशचं तेवढंच घेतोय, जी के तितकंच घेतोय, मॅथ रिझनिंग सुद्धा तेवढंच घेतोय. ओके, सात नंबरचा प्रश्न हा बघा, ऋतुराज गायकवाड हा तो खेळाडू ज्याला राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये नवीन सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला? नवीन सोलर एनर्जी प्रोजेक्ट असलेला जिल्हा, त्या ठिकाणचं ते ठिकाण आहे तुम्हाला माहित असावं, सातारा, सोलापूर, वर्धा, धुळे. नवीन सौर ऊर्जा प्रकल्प धुळे या जिल्ह्यामध्ये सुरू होतोय. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, कोणत्या नदी स्वच्छता मोहिमेची घोषणा महाराष्ट्र सरकार करते? नदी स्वच्छता मोहीम बघा, गोदावरी स्वच्छता अभियान, कृष्णा नदी स्वच्छता, चंद्रभागा नदी स्वच्छता, भीमा नदी स्वच्छता. बघा कोणत्या नदी स्वच्छता मोहिमेची घोषणा या ठिकाणी महाराष्ट्र शासन करतंय. नऊ नंबरचा प्रश्न आहे. आणि गोदावरी स्वच्छता अभियान हे या ठिकाणी राबवले जाणार आहे. आपल्याला माहिती आहे दक्षिणेची गंगा महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी म्हणून आम्ही गोदावरीला ओळखतो. लघु उद्योगासाठी कोणत्या बँकेबरोबर करार करते महाराष्ट्र सरकार? हे महत्वाचं असतं. कोणत्या बँकेसोबत करार, कशा संदर्भातले करार, लघु उद्योगासंदर्भातला S B I, bank of Maharashtra, H D F C, I C I C I. प्रश्न क्रमांक दहा तुमच्या समोर आहे. कोणासोबत? बँक ऑफ महाराष्ट्रासोबत या ठिकाणी लघु उद्योगासाठी महाराष्ट्र शासनाचा करार होतो आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले? International film festival Mumbai, Pune, Nagpur, Nashik. कोणत्या शहरामध्ये?
अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. महाराष्ट्रातल्या पुणे या शहरामध्ये हे आयोजन होत आहे फिल्म फेस्टिवल. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच या ठिकाणी आपले लेक्चर बघत असाल तर तुमच्यासाठी abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन, महाराष्ट्रामधलं एक टॉपचं ऍप्लिकेशन, दर्जेदार क्वालिटी क्वांटिटी सगळं या ठिकाणी भेटेल. वनरक्षकची नवीन बॅच, वनसेवकची नवीन बॅच या ठिकाणी चालू झालेली आहे, ग्रामसेवकची नवीन बॅच चालू झालेली आहे. तुम्ही घेऊ शकता. रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपात या ठिकाणी या बॅचेस आहेत. कोणत्या मराठी चित्रपटाने राष्ट्रीय पुरस्कार जिंकलाय march दोन हजार पंचवीस मध्ये? बघा, राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा चित्रपट. प्रश्न क्रमांक बारा तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. त्या चित्रपटाचं नाव सैराट दोन, फॅन्ड्री, नाळ, झुंड. बघा बरं का, राष्ट्रीय पुरस्कार जिंकणारा चित्रपट झुंड आहे. आता या झुंडमधला मग नायक कोण, झुंडचा दिग्दर्शक कोण, ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. महाराष्ट्र सरकार आहे कोणत्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा करत आहे? कृषी ऊर्जा, सौर कृषी, उज्ज्वल शेतकरी, सौर ऊर्जा क्रांती योजना. शेतकऱ्यांना सौर पंप वितरित करण्याची घोषणा. प्रश्न क्रमांक तेरा तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? सौर कृषी पंप योजना जी आहे याच्या अंतर्गत या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने सौर पंप वितरणाची घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवा, मराठी लेखकाला साहित्य अकादमी पुरस्कार भेटतोय. त्या लेखकाचं नाव काय? साहित्य अकादमी पुरस्कार, मराठी लेखक लक्ष्मण माने, शांता शेळके, मिलिंद बोकील, अच्युत गोडबोले. बघा बरं का, मराठी लेखक आहे, साहित्य अकादमी पुरस्कार भेटतोय. प्रश्न क्रमांक चौदा तुमच्या समोर आहे. कोणाला? मिलिंद बोकील यांच्या पुस्तकाला. बरं, मिकिल मिलिंद बोकील यांचं पुस्तक तुम्हाला माहिती आहे का? शाळा माहिती आहे? शाळा कुणाचं सांगा बरं, शाळा. इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन झालंय? बघा, march पंचवीस मधलं बोलतोय. छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, ठाणे. इंटरेस्टिंग. प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. कोणत्या शहरामध्ये? ठाणे हे जे शहर आहे इथे तो स्मार्ट सिटी प्रकल्प टप्पा तीन. मराठी नाटक संगीत नाटक पुरस्कार जिंकणार कोणतं? संगीत नाटक पुरस्कार भेटलाय त्या मराठी नाटकाचं नाव काय? लेटेस्ट मधले प्रश्न आहे. काठी नटसम्राट, कट्ट्यार काळजात घुसली, काशीराम कोतवाल. गाजलेले नाटकं आहेत. आता लेटेस्ट मधला पुरस्कार भेटतोय. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या नाटकाला संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार भेटतोय? कट्ट्यार काळजात घुसली. कोणी लिहिलंय हो? नाटककार माहित पाहिजे ना मला, महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग आहे. उत्तर तुम्ही देणार आहे, कारण की अभ्यास तुमचा चालू आहे आणि ज्यांना येत नाहीये त्यांनी जरा याचे बेसिक लेक्चर सुद्धा मी घेतोय, हे बघा फायदा होईल.
march दोन हजार पंधरा महाराष्ट्र सरकार कोणत्या योजनेअंतर्गत महिलांना मोफत बस सेवा प्रदान करण्याची घोषणा करत आहे? मला वाटतं झालाय विषय. महिला सन्मान, शक्ती बस, स्त्री शक्ती योजना, जननी बस सेवा. आता महिलांना मोफत बस सेवा कोणत्या योजनेअंतर्गत भेटणार? प्रश्न क्रमांक सतरा आहे. त्या योजनेचं नाव शक्ती बस सेवा असं असणार आहे. कोणत्या मराठी कवीला कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार भेटतोय? बघा आता कुसुमाग्रज कोणत्या कवीचं टोपण नाव आहे हे आपण आतापर्यंत बघत आलो, पण आता हा पुरस्कार कोणाला भेटतोय? मंगेश पाडगावकर, वसंत आबाजी डहाके, नारायण सुर्वे, सलील कुलकर्णी. दोन हजार पंचवीस march मधली घटना आहे. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणाला भेटतोय कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार? वसंत आबाजी डहाके यांना भेटतो आहे. वसंत आबाजी डहाके कुसुमाग्रज पुरस्कार. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग महोत्सव आयोजित करण्यात आला? आंतरराष्ट्रीय योग महोत्सव नाशिक, पुणे, नागपूर, औरंगाबाद. प्रश्न क्रमांक एकोणवीस तुमच्या समोर आहे. आंतरराष्ट्रीय योग महोत्सव कोठे? तर पुणेमध्ये तो आयोजित केला होता. मराठी चित्रपट आहे बेस्ट फिल्मचा फिल्म फेअर पुरस्कार. बघा बरं का, बेस्ट फिल्म फिल्म फेअर पुरस्कार भेटतोय. त्या पुरस्काराचं नाव सैराट टू, नाळ टू, झुंड, फॅन्ड्री. प्रश्न वीस, वीस नंबरचा प्रश्न आहे बघा. फिल्म बेस्ट फिल्मचा फिल्म फेअर पुरस्कार नाळ टू ला त्या ठिकाणी भेटतो. कोणता देश आहे जागतिक हिमनदी दिन साजरा करण्यासाठी संयुक्त राष्ट्राच्या घोषणेनुसार पहिला जागतिक हिमनदी दिन साजरा करतोय? कोणत्या देशात साजरा झाला? हे थोडंसं आंतरराष्ट्रीय पातळीवरचा हा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आइसलँड, नेपाळ, अर्जेंटिना, स्वित्झर्लंड असे प्रश्न आलेले आहेत आपल्याला जास्त. थोडे हटके वाटणारे. अर्जेंटिना या देशाने हा दिवस साजरा केला. कोणत्या देशाच्या माजी राष्ट्राध्यक्षाने ऊर्जा पायाभूत सुविधांवरील हल्ले थांबवण्यासाठी तीस दिवसीय युद्ध विरामाची घोषणा केली? युक्रेन, रशिया, अमेरिका, चीन. बघा बरं का, कशासाठी घोषणा होते? ऊर्जा पायाभूत सुविधेवरचे हल्ले थांबले पाहिजे त्यासाठी घोषणा करतोय तो देश अमेरिका आहे. युद्धविराम भेटावा तीस दिवसाचा अशी घोषणा करणारा तो देश अमेरिका आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष तुम्हाला म्हणजे माहीत असणारच, यात काही शंका नाही. पुढे, कोणत्या आफ्रिकन देशाच्या प्रतिनिधीने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष म्हणून निवड जिंकलेली आहे? ते पहिल्या आफ्रिकन अध्यक्ष होत आहेत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या त्या कमिटीवर. आफ्रिकन देश येतो आफ्रिका, दक्षिण आफ्रिका, नायजेरिया, झिम्बाब्वे, केनिया. महत्वाची घटना आहे, पहिल्यांदा घडतंय.
प्रश्न कामाचा आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणता देश या ठिकाणी? तर झिम्बाब्वे या देशाच्या प्रतिनिधीने ही निवडणूक जिंकली आहे. कोणता देश आहे? पहिले ग्रीन हायड्रोजन हब सुरू करण्याची घोषणा करतो. आंतरराष्ट्रीय पातळीवरचे शेवटचे पाच प्रश्न मी मुद्दाम टाकले होते. पहिले green hydrogen hub Germany, Bharat, Australia, Canada. आणि आणखी एक मी आहे ना, आपले जे महाराष्ट्राची जनगणना आहे यावर तुम्हाला प्रश्न विचारले गेले या वेळेच्या टीसीएसच्या पेपर्समध्ये, मी त्यावर एक पंचवीस प्रश्नाची टेस्ट तुमच्यासाठी बनवतोय, त्यावर सुद्धा आपण एक लेक्चर घेऊ. जर्मनी, भारत, ऑस्ट्रेलिया, कॅनडा. चोवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, पहिलं ग्रीन हायड्रोजन हब जे आहे भारतामध्ये सुरू होत आहे, ती घोषणा भारताने केली. कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाने जागतिक सीईओ सोबत बैठकीत बैठकीचं आयोजन केलं ज्यामुळे परदेशी गुंतवणुकीला चालना मिळेल? आता खरं म्हणजे हे सगळ्याच देशामध्ये या गोष्टी घडत असतात, तरी या ठिकाणी चीनने तसं एक जागतिक सीईओ सोबत बैठकीचं आयोजन केलेलं होतं. चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी, आपले एक जनरल माहीत असावं. abhyas katta ॲप आहे, लेखा आणि कोषागार भरतीचा स्वतंत्र कोर्स, स्वतंत्र बॅच आपण चालवतोय. तुमचा त्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकतात. तलाठी भरती असेल, टी I T असेल किंवा इतर परीक्षा M P C combine pre, त्याचे कोर्सेस तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटतील. रात्री दहा वाजता आपलं लाईव्ह सेशन होतं आहे, डेली होत आहे. abhyas katta ॲपवर तुम्हाला ते बघता येईल. थांबूया, धन्यवाद.